काळ ज्याची सगळ्यात आपल्याला भीती वाटते असा हा काळ. आणि ह्याची भीती वाटते कारण ह्या काळाने जर आपला ग्रास घेतला तर आपल्याला पुन्हा आपल्या माणसांमध्ये येता येत नाही, म्हणून आपल्याला याची भीती वाटते. काळाने ग्रास केल्यानंतर आपला जो पुढचा प्रवास आहे तो सगळा अज्ञानातला आहे, अंधकारातला आहे. पुढच्या रस्त्याची आपल्याला माहिती नाहीये, त्यामुळे आपल्याला ह्या काळाची खूप भीती वाटते. म्हणून असं म्हटलंय की कालरूपी हा सर्प आहे, सर्प आपला ग्रास घेतो आणि त्यामुळे आपल्याला ह्या सर्पग्रासापासून ज्या भीतीतनं जर वाचायचं असेल तर सर्पग्रासापासून आपल्याला या भीतीतनं वाचायचं असेल तर आपल्याला शिवपुराण उत्तम काम करतं, उत्तम औषध आहे असं म्हटलेलं आहे. गुरुदेव व्यासांनी आपल्याला हे जेव्हा सांगितलेलं आहे की हे शिवपुराण उत्तम शास्त्र आहे, तर भगवान शंकरांचं हे वाङ्मय स्वरूप आहे. जे शिवपुराणाचे ग्रंथ आहेत ते भगवान शिवांचे वाङ्मयीन स्वरूप आहे. जसं श्रीमद भागवत महापुराणाबद्दल म्हटलं जातं की भगवान विष्णूंचं वाङ्मयीन स्वरूप म्हणजे श्रीमद भागवत महापुराण, किंवा देवी भागवताविषयी बोललं जातं की भगवती जगज्जननी मातेचं वाङ्मयीन स्वरूप म्हणजे देवी भागवत, तसं शिवपुराण म्हणजे भगवान शिवांचं वाङ्मयीन स्वरूप असलेलं असं हे. आणि यातील आशय आत्मसात करून त्याचं श्रवण पठण करणं ही शिवाची सेवा मानली गेलेली आहे. शिवाची सेवा जर दुसऱ्या कुठल्या पद्धतीने आपल्याला करता येत नसेल तर आपल्याकडे फक्त ग्रंथ असण्याची आवश्यकता आहे. आणि ग्रंथ आता नेटवर पण उपलब्ध आहेत, म्हणजे ते घरातच असले पाहिजेत असं नाही, पण घरात ग्रंथ असणं म्हणजे आपलं घर तीर्थक्षेत्र होणं असाही त्यामागचा एक भाव असतो. आणि ह्या उपासनेने होतं काय, तर शिवभक्ती दृढ होते आणि साधकांचा उद्धार होतो. म्हणजे आपण आता साधक अवस्थेत असू तर आपल्याला मुमुक्षु अवस्थेपर्यंत जाता येतं. मुमुक्षु अवस्था म्हणजे ज्ञान स्वरूप झाल्यानंतरची अवस्था, त्याला मुमुक्षु असं म्हटलं जातं. स्वस्वरूपाची ओळख ज्या वेळेला होते, मी कोण आहे ही ओळख ज्या वेळेला होते त्यावेळेला आपण मुमुक्षु असतो. आपल्याला कळतं की आपलं आत्म स्वरूप म्हणजेच साक्षात भगवंतांचं स्वरूप आहे. आपण आणि भगवंत हे वेगळे नाहीत. कारण आपण जेव्हा आलो, आपण कुठून आलो असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर सहजपणे आपण म्हणतो ह्या ह्या आई वडिलांच्या पोटी आमचा जन्म झाला, हे आमचे माता पिता, हे आमचे आजी आजोबा, हे आमचे पणजी पणजोबा. मागच्या पिढ्यांपर्यंत आपल्याला जाता येतं. पण पुन्हा पुढे प्रश्न राहतोच. अगदी गोत्रापर्यंत आपण जातो आणि सांगतो की हे आमचे मूळ पुरुष. पण तरी सुद्धा ते मूळ पुरुष कुठून आले, तर आपल्याला तो उगम मात्र परमात्म्यापर्यंत घेऊन जातो. म्हणजे आपण सगळे परमात्म्याकडून आलो आहोत.
आणि जर आपण परमात्म्याकडून आलो आहोत तर आपल्याला कुठे जायचंय? आम्ही दादरहून आलो, आम्ही मुंबईहून आलो, आम्ही पुण्याहून आलो, तर आम्ही इथून परत कुठे जाणार आहे? दादरला जाणार आहोत, मुंबईला जाणार आहोत, पुण्याला जाणार आहोत, नाशिकला जाणार आहोत, जिथून आम्ही कुठून आले असू तिथे आम्ही परत जाणार आहोत. म्हणजे आलो ते ठिकाण आपल्याला माहिती आहे, जायचंय कुठे ते आपल्याला माहिती आहे, पण प्रत्यक्ष आपण या जगात कुठून आलो आणि कुठे जायचंय ह्याचा मात्र आपल्याला नेहमीच विसर पडलेला असतो. पण ही पुराणं आपल्याला त्याची आठवण देतात की विसरू नका, तुम्ही त्या परमात्म्यापासून आलायत आणि तुम्हाला परत परमात्म्यापर्यंत जायचंय. मुलींना साधारण कल्पना असते की जन्मानंतर आपल्याला सासरी जायचंय आणि सासरून माहेरी जाणं हा अगदी आनंदाचा सोहळा असतो. तर इथे पुरुष आणि स्त्री हा लिंगभेद कुठेही नाहीये, तर आत्मा हे एक त्याला माध्यम आहे आणि आत्मा जो आलेला आहे भूलोकावरती तो परमात्म्याकडे जर जाणार आहे तर तो निश्चितपणे आपल्या माहेरी आपल्या आई वडिलांकडे जाणार आहे. कारण आपण म्हणतो त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव, आपली सगळी नाती ही त्याच्याशी जोडलेली आहेत. त्यामुळे आपल्याला निश्चितपणे परत त्या परमात्म्याकडे जायचंय. मग माहेरी जर जायचं आहे, आपल्या घरी आपल्या आई वडिलांकडे जायचं आहे, तर आपल्याला त्याचं दुःख वाटण्याचं कारण नाही. हा इहलोक आपल्याला सोडायचा आहे आणि त्या परलोकाला आपल्याला जायचंय. आणि ह्या परलोकाला जाण्यासाठी शिवपुराणाने आपल्याला साधनं कुठली सांगितलेली आहेत? शिवपुराणात असं नाही, आपण जर भगवद्गीता वाचत असाल तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा आपल्याला हेच सांगितलेलं आहे, दुसरं काही तत्वज्ञान कुठेही बदललं नाही, ग्रंथ बदलला तरी तत्वज्ञान सगळीकडे सारखं आहे. त्यांनी म्हटलंय धर्म अर्थ काम मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ हे आपल्याला साध्य होतात या शिवपुराणामुळे. म्हणजे धर्माचं आचरण कसं करायचं, धर्म म्हणजे काय, धर्म आपल्याला कुठल्या मार्गावर घेऊन जातो. धर्म हा सुरुवातीचा खांब आहे आणि मोक्ष हा शेवटचा खांब आहे आणि ह्याच्यामध्ये आहेत ते अर्थ आणि काम. म्हणजे तुम्हाला जो अर्थ प्राप्त करायचा आहे हे जीवन जगण्यासाठी व्यावहारिक जीवनात अर्थ हा जो महत्वाचा आहे किंवा आपल्या संपूर्ण जीवनाला जो अर्थ आणायचा आहे तो या धर्माच्या माध्यमातून आणायचा आहे. फक्त पैसाच या अर्थाने तो अर्थ नाही, तर सगळ्याच दृष्टीने सगळ्याच अर्थाने परिपूर्ण आपल्याला जर आपलं जीवन करायचं असेल तर ते धर्माच्या मार्गातून करायचं आहे, अधर्माच्या मार्गातून नाही. पैसा जर तुम्ही भ्रष्ट मार्गाने मिळवलात तर त्याचा उपयोग तुम्हाला फारसा होतो असं होत नाही. आत्ता तुम्हाला सुख सगळी प्राप्त झाली आहेत असं वाटतंही कदाचित, पण पुढे जाऊन आपल्याला त्याचा त्रास होणार असतो, कारण परमात्म्यापर्यंत आपण त्यामुळे पोहोचणार नसतो. अधर्माचा मार्ग हा नेहमीच विनाशाकडे घेऊन जातो.
अगदी आपण लहान असल्यापासून शिकतो, खोटं कधी बोलू नये, चोरी कधी करू नये, म्हणजेच काय शिकतो आपण? तर धर्माचा मार्ग आचरला पाहिजे, अधर्माच्या वाटेने जाऊ नका, हे आपल्याला आपले गुरुजन, आई वडील, ज्येष्ठ सगळेजण सातत्याने सांगत आलेले आहेत. पण जसजसे आपण मोठे होत जातो तसतसं मात्र आपला मार्ग आपण बदलत जातो आणि बऱ्याच वेळेला त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतो. त्यामुळे धर्माच्या मार्गाने चालणं आणि अर्थ प्राप्त करून घेणं आणि कामाची पूर्तीही आपल्याला धर्माच्या मार्गानेच करायचं आहे. योग्य पद्धतीने तुम्ही कामनांची पूर्ती केली तर ते तुम्हाला त्रासदायक होत नाही, पण अनिष्ट मार्गाने कामनांची पूर्ती केली तर त्याचा मात्र निश्चित त्रास होतो. त्यामुळे धर्माच्या मार्गावरूनच अर्थ आणि काम मिळवायचं आहे, तेव्हाच तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते. विनोबा भावे आपल्याला सांगतात अतिशय सोप्या साध्या शब्दामध्ये की मोहाचा क्षय झाला म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. कुठलाही मोह टाळला, जेव्हा तुम्ही मोहात पडता त्यावेळेला तो मोह तुम्हाला विनाशाकडे नेतो. म्हणूनच मोहाचा क्षय करणं म्हणजेच मोक्ष प्राप्ती आहे. दुसरी मोक्षाची आणखीन काही कल्पना असेल तर ती वेगळी मानायचं काही कारण नाही. आपल्या सर्वसाधारण जीवनात येणारे बारीक सारीक मोह जर आपण टाळू शकलो तर त्यांनी सुद्धा आपण मोक्षाप्रत निश्चितपणे जातो आणि त्यामुळेच हा मार्ग सर्वात श्रेष्ठ असा मार्ग मानला जातो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणार असं हे शिवपुराण आपल्याला मंगलमय आणि कल्याणकारक असणार. आणि ह्या शिवपुराणाचंच महात्म्य सांगणाऱ्या कथा आता सुतानी शौनकांना सांगितल्या आहेत, त्या आपण पाहणार आहोत. आपण ज्या वेळेला महात्म्य असं म्हणतो, एखादं स्तोत्र असेल, श्लोक असेल, मंत्र असेल, तरी हा मंत्र म्हटल्यानंतर मला काय मिळणार आहे, किंवा हा मंत्र म्हटल्यानंतर मला कुठल्या कुठल्या गोष्टी साध्य होणार आहेत, हा विचार तिथे येतो. स्तोत्र म्हणतो आपण लगेच धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती, आरोग्य, पुत्र पौत्र काय काय नाही मागत आपण त्यात. मग जर साध्या श्लोकातनं, स्तोत्रातनं, कथांमधून आपण जर त्याची इच्छा करत असू तर एवढं शिवपुराण जर ऐकायचं असेल तर आम्हाला काय मिळणार आहे? तर आम्ही एवढे 2-2 2.5-2.5 तास, 3-3 तास इथे घालवायचे, नाही तर जातो की छान घाट पाहून येतो, इकडची दर्शनं करून येतो, तिकडची दर्शनं करून येतो, असं आपल्या मनात निश्चितपणे येऊ शकेल. म्हणून आपल्याला त्यांनी महात्म्याच आधी सांगून टाकलं की तुम्ही जर हे शिवपुराण ऐकलं, पठण केलं, श्रवण केलं तर तुम्हाला काय प्राप्त होईल. तर ते गोष्टींच्या माध्यमातून, आपल्याकडे नेहमीच पद्धत आहे, सहज सोपं व्हायचं असेल तर गोष्ट सांगितली की पटकन कळतं, त्याचं सार काय आहे हे लक्षात एकदा त्या गोष्टीचं घेतलं की आपल्याला त्या मुख्य विषयाचं महात्म्य लक्षात येतं. म्हणून आपल्याला दोन गोष्टींच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला ते शास्त्र सांगितलेलं आहे.